जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर मार्केटचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज कांदा आवक ओतूरमध्ये सत्तावीस हजार आठशे बारा पिशवी कांदा आवक एकूण झाली होती. बाजारभाव फुलगोळे कांदे एकशे तीस ते एकशे साठ रुपये असा फुलगोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. तर कांदे शंभर ते एकशे पंचेचाळीस रुपये सुपर कांदे विकले गेले. गोलटा गोलटी कांदे वीस ते शंभर रुपये असा बाजारभाव होता. बदले कांदे वीस ते ऐंशी रुपये असा बदल्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. बटाटा आवक एक्क्याण्णव पिशवी बटाट्याला बाजारभाव तीस ते एकशे चाळीस रुपये प्रति दहा किलोपर्यंत पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.